प्रत्येकाला आपण आव्हान करतोय लग्नांमार्फत किंवा जे काही सोशल जे कार्यक्रम घडतात त्यांच्या माध्यमातून नारायणगाव ग्रामपंचायत आपण हे आव्हान करते की झाडं लावा. तर हे धोरण जे आहे ते अर्थात बाबूभाऊंचं आहे. आणि तसेच अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे इस्रोची जी एक वेबसाईट आहे भुवन नावाची, तर त्या वेबसाईटने सांगितल्याप्रमाणे की इथून पुढच्या 40-50 वर्षानंतर पर्जन्यमान जे आहे ते कमी होणार आहे. तर पर्जन्यमान वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, जी आपली वसुंधरा आहे, जी आपली पृथ्वी आहे, तिच्या कुशीत आपण राहताना तिची काळजी घेणं आणि त्यासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, म्हणून आपण वृक्षारोपण करूयात आणि स्वच्छतासुद्धा राखूयात. त्यासाठी ग्रामपंचायत नारायणगाव नेहमी तत्पर असते, परंतु सामान्य नागरिकांचं सुद्धा यामध्ये योगदान असणं गरजेचं आहे. स्वतःच्या परिसराची स्वच्छता करणं, स्वतःच्या आजूबाजूची स्वच्छता राखून आपलं वृक्षारोपणामध्ये सुद्धा मदत करणं, तर ही सुद्धा या माध्यमातून आव्हान करते. तसेच जे काही आमच्या आजूबाजूची किंवा जुन्नर तालुक्यातील ग्रामपंचायत आहे, आपला भाग निश्चितच एकदम सुपीक आहे किंवा झाडा झुडपांनी ग्रीनरी आहे आपल्या भागामध्ये. तसेच त्यामुळे आपण अजून कसं याला सुंदर बनवू शकतो आणि पाण्याचं प्रमाण, आपल्या पावसाचं प्रमाण कसं वाढवू शकतो, असा प्रयत्न प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक सोशल ज्या संघटना आहेत, जे असोसिएशन आहेत त्यांनी करावा. कारण 2 महिने किंवा 1 महिने निसर्ग मागं येत चालला आहे, कारण मेमध्येच पाऊस पडतो आणि अगोदरच थंडी, या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्या आपल्याच कारणाने होत आहेत. तर आपल्याकडून जे जे योगदान होईल ते प्रत्येक नागरिकाने आणि असोसिएशनने करावं असं सांगू इच्छिते. धन्यवाद.
जय शिवराय. आपल्या सगळ्यांचं नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने, मग त्यामध्ये आमदार साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आपले RFO Chavan साहेब असतील, शेलार साहेब असतील किंवा आपल्या महसूलच्या गर्जे मॅडम असतील, या सगळ्यांचंच मी मनापासूनचं, आमचे इलक भाऊसाहेब असतील, मी सगळ्यांचं मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर गेली अनेक वर्षापासूनचा हा असलेला उपक्रम आणि त्या माध्यमातून सातत्याने जसं ताईंनी सांगितलं की बाकी शहरांपेक्षा नारायणगावचं टेम्परेचर 2 डिग्री कमी होतं, परंतु एवढ्यावरच न थांबता ते 2 डिग्री न होता तो 4 डिग्रीचा फरक आपल्या संपूर्ण बाकी शहरांमध्ये व्हायला पाहिजे. आणि सातत्याने खरं तर वृक्ष लागवड व्हावी यासाठीचा प्रयत्न ग्रामपंचायत असेल किंवा अनेक संघटना आहेत, यामध्ये राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून खरं तर अनेक सगळेच तरुण सहकारी सातत्याने काम करत असतात. गेल्या वर्षी जी आपण झाडं लावली होती गणपीरबाबाच्या टेकडीवर, साहेबांनी सांगितल्यानुसार जवळजवळ 100% झाडं आपण जगवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी खूप सारी मेहनत लागली. त्यामध्ये मग आपले ग्रामपंचायतचे सदस्य असतील, कर्मचारी असतील, विशेष करून गणेश पाट्यांनी जे इथं लक्ष घातलं आणि कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी जी त्यांना साथ दिली, मनापासूनचं अभिनंदन सगळ्यांच्या वतीने मी त्यांचंसुद्धा करतो. कारण याची आवड असणं गरजेचं आहे. आवड असली की सवड सहज सहज निघते. झाडं लावतोच आहेत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून 2017पासून जेव्हापासून मी सरपंच झालो त्यावर्षीपासून अनेक शेतकऱ्यांना आपण झाडं दिली आणि मला वाटतं त्याचा वानावळा आता गेल्या 2-3 वर्षापासून सातत्याने येतो. मग जांभळं येतील, फणस येतं आहे, आंबा येतो आहे, नारळ यायला लागलेत. मग अशा पद्धतीचं खरं तर काम गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालू आहे. आत्तापर्यंत किमान 10,000पेक्षा जास्त झाडं जगवण्यासाठी प्रयत्न ग्रामपंचायतनी केला आणि त्यामध्ये यशस्वी झालो. पण किशोरभाऊ आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपण झाडं नुसती लावत नाही तर गॅस शवदाहिनीच्या माध्यमातून ती झाडं तोडण्यापासून सुद्धा वाचवण्याचं काम, वाचवण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीने करतो. अर्थात याला संपूर्ण नारायणगावकरांनी जी साथ दिली ती मात्र मोलाची होती. कारण हा निर्णय एवढा सोपा नव्हता की अशा पद्धतीचा जो निर्णय आपण अंत्यसंस्काराचा घेतला, प्रत्येकाचा भावनिक विषय होता, परंतु त्याही वेळेस सर्वसामान्य लोकांनी एक ग्रामसभेच्या निमित्ताने आपण साथ दिली, साथ घातली आणि त्यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि म्हणून आत्तापर्यंत जवळजवळ 4000पेक्षा जास्त अंत्यविधी आपण गॅस शवदाहिनीमध्ये केले. 4000 गुणिले 400 किलो सरपंच जरी म्हटलं तरी कितीतरी मोठी वृक्षतोड होण्यापासून ग्रामपंचायतच्या या प्रयत्नांना यश आलेलं दिसेल. खरं तर आज अनेक ठिकाणी राजुरीसारख्या ठिकाणीसुद्धा 100% अंत्यविधी हे गॅस शवदानीमध्ये होऊ लागलेत. आळ्याची ग्रामपंचायतसुद्धा आता ते पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. जुन्नर नगर परिषदेकडे आहे, ओतूर नगर परिषदेकडे आहे. तिथल्याही लोकांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जर आपलं वेगळेपण जपून ठेवायचं असेल तर निश्चित स्वरूपात वृक्ष लागवड केली पाहिजे आणि वृक्ष संवर्धनसुद्धा आपलं तेवढंच महत्त्वाचं आहे. मी मनापासून ज्या आलेल्या सर्व मान्यवरांचं शुभेच्छा, मी आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून इथं या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालात. मी आपल्या सगळ्यांचं, मग त्यामध्ये लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल, व्यापारी असोसिएशन असेल, तुमचे खता औषधांची सगळी जी विक्रेते आहेत त्यांचं असोसिएशन असेल, परत आपल्या वेल्डिंग जे आपली फॅब्रिकेशन जी युनियन आहे ते सुद्धा इथं उपस्थित आहेत, शेतकरी उपस्थित आहेत, मान्यवर उपस्थित आहेत, आमचे मार्गदर्शक सगळे इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण आपल्या सहकार्याशिवाय हे सगळे प्रयत्न, कारण ही जोपर्यंत लोकचळवळ होत नाही, लोकसहभागातून हा सगळा विषय मार्गाला लागत नाही, तोपर्यंत निश्चित स्वरूपात या चळवळीला वेग येणार नाही. अजूनही काही झाडं आपल्याला हायवेच्या कडेने लावायची, काही रस्त्यांच्या कडेने लावायची, काही कॅनॉलच्या कडेने. कोल्हेमाळ्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांनी त्यांना विश्वासात घेऊन कॅनॉलच्या कडेने आपण काही खड्डे घेतले, यावर्षी तीसुद्धा झाडं लावायची. मग जे जे आपल्याकडे मागणी करतील, फक्त 2000 झाडांवर थांबणार नाही. आपण जर मागणी केली तर निश्चित स्वरूपात आपल्यापर्यंत जितकी लागतील तेवढी झाडं द्यायचा मानस आमचा आहे. फक्त जगवणं हा एकमेव एवढा क्रायटेरिया आहे, त्यामध्ये ग्रामपंचायत आपल्याला संपूर्णपणे सहकार्य करेल. मला वाटतं आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं, चव्हाण साहेबांनी सांगितलं, ह्या सगळ्यांनी सांगितलं की आता इथून पुढं शासनसुद्धा तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी मदत करणार आहे. परंतु शासनावर फक्त आपण अवलंबून न राहता जोपर्यंत आपण सगळा लोकसहभाग होत नाही तोपर्यंत ही चळवळ यशस्वी होणार नाही. प्रत्येकाला सांगत असतोय, प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतोय की तुम्ही लग्नकार्य असतील, समारंभ असतील, ह्या ठिकाणी यावेळेस झाड एखादं लावलं तर ती कायमस्वरूपी आठवण राहणार आहे. आणि मला वाटतं आजचं हे सगळं यश आहे जे आपण झाडं पाहतोय, एक 2-3 वर्षामध्ये त्याला फळं लागतील. ही आमची ठाकर समाज जो आहे इथला, जे आदिवासी समाज आहे, त्यांनीसुद्धा ह्याला खूप सहकार्य केलं की झाडांचा मग पट्टा काढणं असेल, त्याला झाडांना आई लागू नये म्हणून मधलं गवत काढणं असेल, त्याचबरोबर झाडांना काही झालं तर आवर्जून फोन करून सांगतात की पाणी घालायला थोडं कमी पडतंय, झाडं जळल्यासारखी होतात ते. त्याही वेळेस ही सगळी मंडळी आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. आजही त्यातली बरीचशी मंडळी झाडं लावण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील मनापासूनचा आभार व्यक्त करतो. आलेल्या हो, खरं तर झाडं नुसती लावायची नाही तर त्याला जगवण्यासाठी प्रयत्न करणं, आणि आमचे मच्छूभाऊ त्यामध्ये निश्चित स्वरूपात अग्रेसर आहे.
बोर घेतला ते पण मेन्शन.
म्हणजे एक वेळ ऑफिसचं काम कमी करतील <laughs> परंतु झाडांवर विशेष प्रेम आहे त्यांचंसुद्धा. आणि खरोखर खरं तर सगळेच शिंदे असेल, माऊली असेल, म्हणजे सगळेच कर्मचारी, कोणाचं नाव एखाद्या वेळेस चुकून राहील, परंतु ह्या सगळ्यांमुळंच आजचा हा दिवस आहे. मी खरं तर काल आपण बोर घेतला, बोरला थोडं पाणी कमी लागले, परंतु तरीसुद्धा ही जी काय ड्रीप व्यवस्था करायची, अजूनही इथं सगळ्या शेतकऱ्यांबरोबर बोलून त्यांच्या विहिरीतून पाणी घेऊन हा संपूर्ण परिसर गणपीर बाबाचं ते टोकपर्यंत ही झाडं आपल्या सगळ्यांना लावायची. आणि इथं खरं तर उपस्थितांना मान्यवरांना विनंती करतो की आपल्या आपल्या संघटनांच्या माध्यमातून जर काही भाग घेतला, झाडं द्यायचं काम आम्ही करू, थोडंसं सहकार्य तुमचं आलं, श्रमदान झालं तर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद निश्चित स्वरूपात मिळणार आहे. त्यांनासुद्धा विनंती करतो की आपण सगळ्यांनी पुढे येऊन जर काम केलं तर एक वेगळं नारायणगाव, आदर्श नारायणगाव निर्माण करण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. मी एवढंच तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.